kingfisher आणि युनायटेड ब्रुअरीज ग्रुपचा मालक. बँगलोर, मुंबई, गोवा आणि दिल्ली इथं अलिशान बंगले आणि फार्म हाऊस, लंडन, न्यूयॉर्क, मोनाको आणि दक्षिण आफ्रिकेत मालमत्ता, इंडियन एम्प्रेस नावाची अलिशान यॉट, 250हून अधिक विंटेज आणि लक्झरी कार्सचं कलेक्शन, एअरबस A319 आणि बोईंग 727 सारखे खाजगी जेट्स, रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आणि सहारा फोर्स इंडिया फॉर्म्युला वन टीमची मालकी, सुपर मॉडेल्स आणि बॉलिवूड ॲक्ट्रेस आणि पार्ट्या, अत्यंत भव्य, विलासी आणि वैभवशाली आयुष्य. मग अचानक असं काय झालं की विजय माल्याला देश सोडून लंडनमध्ये पळून जावं लागलं? विजय माल्याची सगळी लाईफ स्टोरी मी तुम्हाला सांगतो. माल्या याचा थाट हा कुबेराला लाजवणारा होता. त्याच्या लाईफस्टाईलमुळे त्याला किंग ऑफ गुड टाइम्स असं म्हटलं जाऊ लागलं होतं. माल्याने दोनदा लग्न केलं. 1986मध्ये त्याने एअर इंडियाची हवाई सुंदरी असणाऱ्या समीरा तय्यबजी यांच्याशी लग्न केलं. हे लग्न एका वर्षातच मोडलं. मग 1993मध्ये त्याने त्याची लहानपणीची मैत्रीण रेखा हिच्याशी लग्न केलं. त्याच्याकडे बँगलोर, मुंबई, गोवा, दिल्ली इथं अलिशान बंगले होते आणि फार्म हाऊसेसही होते. बँगलोरमधलं त्याचं राहतं घर kingfisher टॉवर्स हे तर खूप प्रसिद्ध होतं. गोव्यातही समुद्रकिनारी त्याचं एक फार्म हाऊस होतं. त्याच्याकडे लंडन, न्यूयॉर्क, मोनाको आणि दक्षिण आफ्रिकेतही बऱ्याच मालमत्ता होत्या. लंडनमधलं त्याचं घर कॉर्नवॉल टेरेस हे एका हाय प्रोफाईल भागात आहे, ज्याची किंमत आज कोट्यावधी पाऊंड आहे. कॅलिफोर्नियात सोसॅलिटो इथं एक वाईन यार्ड त्याने विकत घेतलं, जिथे तो सुट्ट्यांमध्ये वेळ घालवत होता. माल्या याची इंडियन एम्प्रेस ही यॉट त्याच्या लॅविश लाईफस्टाईलची सगळ्यात मोठी निशाणी होती. ही 95 मीटर लांबीची यॉट जगातल्या सर्वात अलिशान यॉट्सपैकी एक होती, ज्यामध्ये steam room, massage room, theatre, gym आणि हेलिपॅड सारख्या फॅसिलिटीज होत्या. या यॉटच्या नुसत्या मेंटेनन्ससाठीच दरवर्षी लाखो डॉलर्सचा खर्च होता. माल्याकडे 250पेक्षा जास्त विंटेजेस आणि लक्झरी कार्स होत्या, ज्यामध्ये रॉल्स रॉईस, फेरारी, लॅम्बॉर्गिनी आणि बेंटले यांसारख्या ब्रँड्सचा समावेश होता. त्याच्याकडे एअरबस A319 आणि बोईंग 727 यांसारखे खाजगी जेट्स होते, जे त्याने प्रोफेशनल आणि पर्सनल प्रवासासाठी वापरले. या जेट्सच्या आतल्या सजावटीमध्ये सोन्याचा आणि अलिशान फर्निचरचा वापर केला गेला होता. 2008मध्ये त्याने IPLमध्ये RCB विकत घेतली. या टीमच्या माध्यमातून त्याने ग्लॅमर आणि क्रिकेट याचा संगम रचला आणि त्यातूनच kingfisherची जाहिरात त्याने जोरदार केली. त्याने फॉर्म्युला वनमध्येही सहारा फोर्स इंडिया या टीमची पार्टनरशिप घेतली आणि स्पोर्ट्समध्ये आपला दबदबा कायम ठेवला. त्याच्याकडे घोड्यांचं कलेक्शनही होतं. टिपू सुलतानची तलवार असो किंवा महात्मा गांधींच्या पर्सनल गोष्टी, या विकत घेण्यासाठी त्याने कित्येक कोटी रुपये खर्ची घातले. माल्या याने स्वतःलाच नेहमी एक प्लेबॉय बिझनेसमन म्हणून प्रेझेंट केलं. तो नेहमी डिझायनर सूट्स, हिऱ्याचे दागिने आणि आलिशान घड्याळं घालायचा. त्याच्या हातातलं डायमंड ब्रेसलेट आणि कानातले हिरे यामुळे तो नेहमीच चर्चेत राहत होता. माल्या भारतातल्या सर्वात प्रमुख उद्योगपतींपैकी एक आणि देशाच्या वाढत्या अर्थव्यवस्थेचं प्रतीक होता. आणि याची सुरुवात कशी झाली होती? त्याच्या आधीच्या पिढीपासून, म्हणजे त्याच्या वडिलांपासून. त्याचे वडील विठ्ठल माल्या युनायटेड ब्रुअरीज ग्रुपचे पहिले भारतीय संचालक आणि नंतर अध्यक्ष होते. विजय माल्या याचा जन्म 18 डिसेंबर 1955मध्ये कोलकात्यामध्ये झाला होता. शाळा पूर्ण केल्यानंतर त्याने सेंट झेवियर्स कॉलेजमधून 1976मध्ये ऑनर्सची डिग्री घेतली.
कॉलेजच्या काळात त्याने फॅमिली बिझनेसमध्येच इंटर्नशिप केली आणि अमेरिकेतल्या होएस्ट एजी या केमिकल कंपनीतही इंटर्नशिप पूर्ण केली. या एक्सपिरियन्समुळे त्याला बिझनेसच्या बेसिक्सची समज आली. 1983मध्ये विजय माल्या फक्त 28 वर्षांचा असताना त्याचे वडील गेले आणि अचानक त्यांच्या झालेल्या निधनामुळे माल्याला युनायटेड ब्रुअरीज ग्रुपचं अध्यक्षपद मिळालं. त्याने आपल्या वडिलांचा वारसा पुढे चालवताना कंपनीचा विस्तार केला आणि खूप कमी काळात युबी ग्रुपला 60पेक्षा जास्त कंपन्यांचा ग्रुप बनवलं. 1998 ते 99 पर्यंत त्याने कंपनीचं आर्थिक उत्पन्न 64% वाढवून नेलं. युनायटेड ब्रुअरीज अंतर्गत kingfisher बिअरने भारतात 50%हून जास्त बाजारपेठेत हिस्सा मिळवला आणि 52पेक्षा जास्त देशांमध्ये तिची निर्यात केली गेली. विजय माल्या यांनी युनायटेड स्पिरिट्स लिमिटेडच्या नेतृत्वाखाली विक्रीचा ऐतिहासिक टप्पा गाठला, ज्यामुळे ही कंपनी जगातली दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी स्पिरिट कंपनी बनली. आणि मग 2005मध्ये विजय माल्याने त्याच्या स्वप्नातली महत्वाकांक्षी योजना खरी करायचं ठरवलं. ती होती kingfisher airlines ची. त्याने आपल्या मुलाला म्हणजे सिद्धार्थ माल्याला 18व्या वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून ही एअरलाईन सुरू केली. सुरुवातीच्या काळात kingfisherने बेस्ट सेवा आणि सुखसोयी देऊन इंडियन एव्हिएशन सेक्टरमध्ये मोठं यश मिळवलं. पण माल्याच्या आयुष्यात गडबड सुरू झाली ती 2012 पासून. kingfisher airlines च्या कर्जामुळे त्याच्यावर 17 भारतीय बँकांचं सुमारे 9,000 कोटी रुपयांचं कर्ज थकवल्याचा आरोप झाला. SBIचे 150 कोटी रुपये, IDBI बँकेचे 720 कोटी, PNB बँकेचे 435 कोटी, बँक ऑफ इंडियाचे 575, बँक ऑफ बडोदाचे 530 कोटी रुपये, ICICI बँकेचे 420 कोटी रुपये, युनियन बँक ऑफ इंडियाचे 350 कोटी, कॉर्पोरेशन बँकचे 150 कोटी आणि फेडरल बँकेचे 80 कोटी रुपये देणे त्याचे बाकी होते. त्याच्यावर फसवणूक आणि मनी लॉन्ड्रिंगचे आरोप ठेवण्यात आले आणि 13 जून 2016ला त्याच्यावर Prevention of Money Laundering Act अंतर्गत प्रोक्लेम्ड अफेअर घोषित करण्यात आला. 2 मार्च 2016ला माल्या भारत सोडून लंडनला गेला आणि त्याने आपल्या मुलांजवळ राहण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं सांगितलं. पण सगळ्या देशात त्याची इमेज ही एक पळपुटा बिझनेसमन अशीच झाली. पण आत्ताच एका दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये मी देश सोडून पळालो नाही, तर त्यावेळचे अर्थमंत्री अरुण जेटली यांना मी देश सोडण्याआधी सूचना दिली होती, असं तो म्हणाला. kingfisher airlines च्या अपयशाबद्दल मी सगळ्यांची माफी मागतो. तुम्ही मला फरार म्हणू शकतात, पण मी चोर नाही, असं स्पष्टीकरणही त्याने दिलंय. पण इतके पैसे बुडवूनही तो आजही आरामात लंडनमध्ये आपलं आयुष्य जगतोय, हेही तितकंच खरंय. यावर तुमचं मत काय हे कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती कशी वाटली तेही सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.